देवराज सेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्। नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे।
श्री स्वामी समर्थ महाराज की जय, शंकर बाबा महाराज की जय.
नमस्कार मित्रांनो, मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पडते आणि आज विशेष म्हणजे मित्रांनो आपल्या मठामध्ये मित्रांनो स्वामी समर्थांचे चरण पादुका आलेत. तर त्यासाठी मित्रांनो मी आता दर्शन घ्यायसाठी आलो आहे. आणि हा मित्रांनो जो मठ आहे तो गोरेगावमध्ये आर गोरेगाव आरेमध्ये मित्रांनो हा मठ येतो. तुम्हाला तुम्हाला ॲड्रेसवर तुम्ही जर बाहेरचं कुठला असाल तर तुम्हाला ॲड्रेसवर पाहिजे असेल तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगून देतो आणि जमलं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल सुद्धा मी. तर चला आता आपण जाऊया आणि स्वामी स्वामी समर्थाचं दर्शन घेऊया आणि पादुकाचं पण दर्शन घेऊया. तर चला, आणि आपल्यावर मित्र पण आलेत, आनंद शिंदे. चला आता आता आतमध्ये जाऊया आपण. आणि हे आपला समोर गेट आहे, हे अलाउड आहे ना आतमध्ये व्हिडिओ करायला? हा आतमध्ये गेट आहे मित्रांनो आणि इकडनं आपण आतमध्ये चाललो. इथं आलाय म्हणजे आपल्याला पाय पहिले पाय धुवायचं आपल्याला.
काय बोलत बोलू.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक. हम्म.
देवराज सेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्। नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे।
तर मित्रांनो मठामध्ये आता दर्शन घेतलं आहे, पादुकाचे दर्शन घेतलं आणि आता आम्ही चाललो आहे प्रसादी घ्यायला. तर जेवू आम्ही इकडे मस्त प्रसादी खाऊ आणि इकडनं घरी जाऊ. बघा हा पूर्ण एरिया आहे मित्रांनो इकडचा मठामधला. या एरियामध्ये आल्यानंतर पूर्ण शांतता वाटते पूर्ण. आणि आपली काही मित्रमंडळी इथं आपण ऑलरेडी आलेली इथं सर्व बघा.
प्रसाद आहे, नाही बोलायचं नाही. धर इधर रे.
ए तू प्लेट घ्या ना तुझ्यासाठी. बघा आता जेवण मस्त महाप्रसादाचा आम्ही लाभ घेतोय मस्तपैकी. आमचा मित्र आता जेवण वाढतात आम्हाला.
ए युट्यूबर.
ए खराब आहेत ना ती.
आता महाप्रसादाचा एकदम लाभ घेतो आता मी. तिकडे समोर मठ आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.
हट उठ उठ.
हो, मध्ये मध्ये येऊ नका जरा, लांबून पाय पडा, लांबून पाय पडा, लांबून पाय पडा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 लांबून पाय पडा, लांबून पाय पडा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. लांबून पाय पडा, लांबून पाय, लांबून पाय पडा, लांबून पाय, लांबून पाय पडा. हा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा. स्वामी तुला खूप चांगली बुद्धी दे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. शंकर बाबा महाराज की.
तर मित्रांनो फायनली आता आम्ही स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं, पादुकाचे पण दर्शन घेतले मित्रांनो. काय मित्रा?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ,
अरे
श्री स्वामी
श्री
अरे हे अरे
समर्थ.
स्वामी समर्थ.
तुला नाही यायचं, तो नाही बोलतो.
नाही रे, मी नाही हाय नाही बोललो नाही, पण हा बोलतो
हे मठ आहे मित्रांनो आमच्या एरियामधलं, आमच्या गोरेगावमधलं मित्रांनो, आरेमध्ये हा मठ आहे. व समोर दिसतोय तुम्हाला. आता आम्ही दर्शन वगैरे घेऊन पूर्ण महाप्रसाद खाऊ खाऊन मित्रांनो आता आम्ही घरी चाललो आहे. तर चला आता घरी जाऊ आपण. तर फायनली मित्रांनो आता आम्ही स्वामी समर्थांचं दर्शन घेतले. त्यांचे पादुका, त्यांचे पादुका कुठून आले रे सचिन रे?
दिंडोरी,
दिंडोरी मित्रांनो ठिकाण आहे जिकडं जिथं मठ आहे त्या मठ नाशिकवरून मित्र पादुका इथं आलेले आहेत.
नाशिकला.
तर ते रिटर्न गेले मित्रांनो, कोणत्या ठिकाणी गेले तेवढं मला पक्का माहीत नाही, पण आम्हाला दर्शन भेटलं आज. सांगा, खूप बऱ्याच दिवसांनी आपले व्हिडिओ पडते आपल्या चॅनलवरती. खूप दिवस गॅप पडला होता व्हिडिओ ना, आता कंटिन्यू ठेवायचा प्रयत्न करू आपण नक्की.
हा निघालो आम्ही कानात.
तर चला तर मंडळी पुन्हा एकदा भेटू असा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.